नमस्कार, मी Pushplata Jagtap आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ थोडासा मार्मिक आहे. आजचा आपला विषय आहे की वय झाल्यानंतर काय महत्त्वाचं आहे, संतती की संपत्ती, याविषयी आज आपण बोलणार आहोत. तर तुम्ही म्हणाल की हा काय प्रश्न झाला का? ऑफकोर्स मुलं महत्त्वाची आहे, संततीच महत्त्वाची आहे आणि हे 100% खरं आहे. मलासुद्धा हे मान्य आहे, कारण आपली पूर्वीपासूनची परंपरा आहे की मुलं जेव्हा म्हणतातच असं की मुलं म्हणजेच म्हातारपणाची काठी, बरोबर ना? मुलं म्हणजेच म्हातारपणाची काठी. कारण काय, तर जेव्हा वय होतं, जेव्हा काही होत नाही आपल्याच्यानी, तेव्हा आपली मुलं आपलं सगळं काही करतात, आपली सेवा करतात. आणि म्हणूनच म्हटलेलं आहे की मुलं म्हणजे म्हातारपणाची काठी. परंतु असं होतं का हो आता? असं होतं का? नाही. शिक्षणाने माणूस खूप प्रगती केली शिक्षणामुळे, परंतु जे पूर्वीचं जे विषय होता, पूर्वीची जी संस्कृती होती, ती मात्र आपण कुठेतरी विसरत चाललेलो आहोत, नाही का? आणि त्याला आधुनिक जगाची एक संस्कृतीची एक झालर लागलेली आहे. कारण शिक्षण घेतल्यानंतर त्या शिक्षणाचा उपयोग कुठे तुम्ही खेड्यात करणार आहात का? तुम्हाला जर चांगल्या ठिकाणी नोकरीला असेल, मेट्रो सिटीमध्ये नोकरी असेल, तर तिथे तुम्ही नोकरी करा, तिथे सर्व्हिस करा. किंवा काही मुलं परदेशातसुद्धा जातात, परदेशात जॉब करतात. कारण तुमच्या शिक्षणाचा उपयोग ज्या ठिकाणी होईल त्याच ठिकाणी ना, कारण शिक्षणच त्यासाठी घेतलेलं असते आणि ते अगदी बरोबरसुद्धा आहे, नाही का? मग होतं काय की आताचे जीवनमान हे बदललं आहे आणि ते आपल्याला स्वीकारावं लागेल आणि स्वीकारलंच पाहिजे. आणि त्या दृष्टीने जे काही योग्य असेल त्या दृष्टीने आपण पाऊल उचलायला पाहिजे की जे भविष्य आहे, पुढचं भविष्य पाहू, जे भविष्य आहे त्या भविष्याच्या दृष्टीने आपल्याला पावलं उचलणं हे खूप गरजेचं आहे. आणि हेच विषय आज आपल्याला बोलायचा आहे. भावनिकदृष्ट्या कमकुवत न राहता, भावनिकदृष्ट्या दुसऱ्यावर अवलंबून न राहता, भावनिकदृष्ट्या मजबूत राहणे, त्याचप्रमाणे आर्थिक बाजूसुद्धा मजबूत ठेवणे हे खूप महत्त्वाचं आहे. असू द्या मुलं परदेशात असो, मेट्रो सिटीमध्ये असो, तुम्ही तुमच्या गावी असा, पण तुम्ही तुमचं सगळं सांभाळण्यासाठी सक्षम असायला हवं, सक्षम असलेच पाहिजे, नाही का? आजचा विषय घेण्याचं कारण असं आहे की मी व्हिडिओ बघता बघता यूट्यूबला एक व्हिडिओ माझ्या डोळ्यासमोर आला आणि तो व्हिडिओ असा होता की एक 85 वर्षाचे गृहस्थ वयाची 85 वर्ष पूर्ण केलेले गृहस्थ रेल्वेमध्ये ते मिठाई विक्रीचं काम करतात, मिठाई विकतात, जेणेकरून ते मिठाई विकून त्यांचा उदरनिर्वाह ते करतात. त्यांची पत्नी 80 वर्षाची, ते घरी मिठाई बनवते आणि त्यांच्या मिठाईची चवसुद्धा अप्रतिम. काही लोकांनी न राहून त्यांना विचारलं की ह्या वयात तुम्ही घरी बसून आराम करण्यापेक्षा तुम्ही का बरं हे काम करता? तुमचं वय आराम करण्याचं आहे, तुम्ही आराम करायला हवं, मग हे काम का करता तुम्ही? तेव्हा त्याने जे सत्य परिस्थिती सांगितली तेच कारण मला तुम्हाला सांगायचं आहे आणि भविष्याचं पाऊल खुणा ओळखून आपल्याला वागायचं आहे. त्या वृद्ध गृहस्थांनी सांगितलं की मला एक मुलगी आहे, मुलगी माझी खूप हुशार आहे, खूप हुशार आहे. तिचं शिक्षण, एकच मुलगी, तिचं शिक्षण करण्यासाठी त्यांनी जे सरकारी नोकरीत होते, ते गव्हर्मेंट जॉब होता, त्यांनी पैसा तिला लावला, कर्ज काढून काय जे असेल त्यांच्याजवळचं ते पैसा तिला शिक्षणासाठी लावला आणि तिचं शिक्षण पूर्ण केलं. तिचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ती परदेशात शिक्षण घेण्यासाठी गेली आणि तुम्हाला माहीतच आहे, परदेशात जेव्हा शिक्षण घेण्यासाठी जावं लागतं तेव्हा तिथला खर्च काय असतो तेही तुम्हाला माहीत आहे. आणि ते शिक्षणासाठी तिला खर्च लावला आणि खर्च लावल्यानंतर ते तिथे शिक्षण घेतलं. शिक्षण घेतल्यानंतर ती पुन्हा परत आली नाही. ठीक आहे ना, नाही आली परत, ठीक आहे, कारण तिने शिक्षण घेतलं आणि तिथेच तिने लग्न केलं. इथपर्यंत सगळं योग्य आहे, कारण सगळ्यांना आपल्या आयुष्याचा निर्णय घेण्याचा अधिकार प्रत्येकालाच आहे. परंतु तिथे तिने शिक्षण घेतल्यानंतर तिला जॉब लागल्यानंतर तिने आईवडिलांना विचारावं नाही, फोनही सुद्धा करावं नाही, किंवा तिने आर्थिक काही मदत आईवडिलांना करावं नाही. इथे मात्र चूक आहे, हे मात्र चुकीचं आहे, नाही का? कुठे आईवडील म्हणतात की आमचा विजा काढा, आम्हाला तुमच्यासोबत परदेशात न्या. आईवडीलही म्हणत नाही आणि कोणीच म्हणत नाही, नाही म्हणत तुम्हाला की आम्हाला घेऊन जा बा तुमच्यासोबत. एवढंच काय, परदेशातली गोष्ट राहू द्या, तुम्ही मेट्रो सिटीमध्ये जॉब करत असाल आणि आईवडील जर तुमच्या गावी राहत असतील, तिथेसुद्धा ते येण्यासाठी हट्ट करत नाही. त्यांची माफक अपेक्षा एवढीच असते की आपल्या मुलांनी किमान दिवसातून एकदा फोन करावं, आपली विचारपूस करावी आणि आपल्याला हवं नको ते बघावं. आपल्याकडे पैसा आहे का, तुम्ही आजारी आहे का, कुठे दवाखान्यात तुम्हाला ॲडमिट करायचं आहे का, काही दुखत आहे का, निदान काळजी घेणं एवढी तरी माफक अपेक्षा त्यांची असावीच ना, आणि असते, कोणीही असो.
तुम्ही असा, मी असो, कोणीही असो, एवढी अपेक्षा आईवडिलांची असते, नाही का? आणि म्हणूनच हे जी बदलते जी पिढी आहे किंवा बदलतं जे जग आहे त्या जगाची पाऊल खुणा आपण ओळखायला हवं आणि त्यासाठी आपण काय करायला हवं. आता तुम्ही म्हणाल मग काय करायला पाहिजे? मुलांना शिकवायचं नाही का? मुलांना शिक्षण द्यायचं नाही का? जरूर शिक्षण द्या. मुलांना शिक्षण देणं हे तुमची जबाबदारी आहे, आपली जबाबदारी आहे ती शिक्षण देणं. परंतु जेव्हा शिक्षण देता तेव्हा स्वतःचा मात्र विचार तुम्ही करा, तुमच्या भविष्याचा विचार मात्र तुम्ही करा. कारण जेव्हा शिक्षण घेऊन मुलं परदेशात जातात, दुसऱ्या सिटीत जातात, तेव्हा तुम्ही जेव्हा एकटे पडतात, शिक्षण घेऊन मुलं स्वतःच्या पायावर उभी होतात आणि त्यांच्या विश्वात ते रममाण होतात, परंतु तुम्ही मात्र म्हातारपणी एकटे पडतात. आणि एकटं पडणं ही काही मोठी गोष्ट नाही आहे, याच्यातही काही नाही. परंतु जेव्हा तुम्हाला काही आरोग्यविषयक तुमचा प्रश्न येतो, तुम्हाला तेव्हा आर्थिक मदतीची जेव्हा गरज असते तेव्हा तुम्ही निदान दुसऱ्याकडे तुम्हाला हात पसरण्याची गरज पडायला नको, एवढी तुमची आर्थिक पुंजी तुमच्याजवळ ठेवा, हेच मला सांगायचं आहे. बघा काय होतं, मुलं जरी बाहेरगावी असली तरी ते त्यांच्या विश्वात जरी रममाण असली तरी काहीही हरकत नाही, कारण आता जग बदलत आहे आणि बदलत्या जगाला आपल्याला स्वीकारणं हेच आपल्या हातात आहे. परंतु जेव्हा आपले आरोग्यविषयक समस्या असते, काही असते, तेव्हा मात्र आपल्याकडे जर पैसा असेल तेव्हा आपण पटकन हॉस्पिटलाइज होऊ शकतो, केअर सेंटरला जाऊ शकतो. केअर सेंटरमध्ये जेव्हा आपल्याच्याने होत नाही, बघा दोघं आता आधी काय म्हणायचे लोकं की जोपर्यंत आपण सोबत आहोत तोपर्यंत सोबत जगूयात, पती पत्नी जोपर्यंत सोबत आहोत तोपर्यंत सोबत जगूया, वृद्ध होईपर्यंत. परंतु आज तशी परिस्थिती नाही आहे. दोघांपैकी एकांना पॅरालिसिस झाला किंवा त्यांना जर बेडवरच त्यांचं करायचं काम असेल, दोघांपैकी कोणी असो, पती असो पत्नी असो, कोणी असो, पती जरी असेल तरी पतीलासुद्धा पत्नीचं करणं फार शक्य नाही आणि पत्नी जर असेल तर पत्नीलाही करणं शक्य नाही. मग अशा वेळेला आपल्याकडे पर्याय असते केअर सेंटरचा, नाही का? आणि तिथे जाण्यासाठी चांगले चार्ज आकारतात, चार्ज घेतात, सेवाही तशीच असते आणि चार्जसुद्धा घेतात. त्यामुळे एवढं तरी आपल्याकडे असायला हवं. तुम्ही जर गव्हर्मेंट जॉब करत असाल किंवा कुठलाही जॉब करत असाल तर तुमच्या ह्याच्यातला काही हिस्सा तुमच्यासाठी बाजूला ठेवा.
समजा तुम्ही व्यापारी असाल तरीही तुम्ही तुमच्या भविष्याचा विचार करून बाजूला ठेवा. तुम्ही शेती करत असाल तरीही सुद्धा तुमच्या हिश्श्याचा, तुम्ही पुढच्या भविष्याचा विचार करून तुमच्यासाठी वेगळं बाजूला ठेवा. कारण जर तुम्ही तुमची सोय केली नाही तर पुढे तुमचे हाल निश्चितच होणार आहे. आणि यासाठी अनेक उदाहरणंसुद्धा आहे की जी उदाहरणं ऐकून डोकं सुन्न व्हायला होतं. मी मागे एक व्हिडिओ टाकला होता एका डॉक्टरचा. डॉक्टर पती पत्नी दोघंही डॉक्टर होते. त्यांनी दोन मुलं, दोन्ही मुलाला शिक्षण दिलं, परदेशात गेले आणि परदेशात गेल्यानंतर ते तिथे स्थायिक झाले. जोपर्यंत त्यांच्याच्यानी होत होतं तोपर्यंत त्यांनी त्यांचं केलं, परंतु जेव्हा त्यांच्याच्यानी होतच नव्हतं तेव्हा मात्र ती वृद्धाश्रमात गेली आणि तिथेच त्यांची शेवटसुद्धा झाला, त्याच ठिकाणी वृद्धाश्रमातच. तर असं आपल्या वाट्याला येऊ नये. निदान आपल्यासाठी आपण वृद्धाश्रमात जाऊ शकू. तिथे आपली कोणी सोय घेणार असेल किंवा कोणी आपली दखल घेणार असेल, अशा ठिकाणी आपण जर गेलं राहिलं. आता तुम्ही म्हणाल की एवढाले घरं बांधून ठेवले आम्ही आणि घरं बांधून मग त्या घराचा उपयोग काय? आम्ही आमच्यासाठी काही सोय करू शकतो, आमची सोय घेण्यासाठी कोणी बाया ठेवू शकतो, आमची केअर घेण्यासाठी त्या नर्स वगैरे आम्ही अरेंज करू शकतो. आम्ही पैसा आहे तर करू शकतो, निश्चितच करू शकतो. परंतु जेव्हा काय होतं की जेव्हा तुम्ही एकत्र जरी असता, तुमच्याजवळ मुलं आहे तुमची, परदेशात मुलं गेलेल्या पालक जरी नसाल, तुमचे मुलं तुमच्याजवळ असतील, परंतु काय होतं काही काळानंतर घरी शुश्रूषा करणं तेवढं सोयीचं जात नाही. त्यांनाही त्रास होतो, तेही त्रासतात. कारण आताचं जे आपले जीवनमान आहे, आता जे आपण जगतो आहे, तर खूप धावपळीचं आहे, खूप वेगवान जीवन झालेलं आहे, स्थिरता नाही आहे त्याच्यात आणि त्यामुळे वेळ मात्र खूप सगळ्यांकडेच कमी आहे. म्हणून आपल्याला जर समजा घरी सोय झाली नाही तर आपल्यात तेवढीही हिंमत असायला हवी, आर्थिक बाजू आपली मजबूत असायला हवी की आपण केअर सेंटरला जाऊ. मी केअर सेंटर यासाठी म्हणत आहे की आजारी झाल्यानंतर दुरुस्त होईपर्यंत, तुम्ही दुरुस्त होईपर्यंत केअर सेंटरला जाऊ शकता. तिथे तुम्ही दुरुस्त होऊन पुन्हा परत वापस येऊ शकता. तुमचं आयुष्य पुढे तुमच्या घालवू शकता, नाही का? तर बरेच असे सुद्धा उदाहरण आहे. मागे एक व्हिडिओ टाकला होता मी, दोघंही दाम्पत्य शिक्षक, ते मुख्याध्यापक होते आणि ती शिक्षिका होती बाई, दोघंही रिटायर झालेले होते. आणि रिटायर झाल्यानंतर दोन मुलं त्यांची मेट्रो सिटीत राहत होती, ते वेगळे राहत होते. आणि त्या बाईला पॅरालिसिस झाला आणि ते सर त्यांचं करायचे, त्यासाठी एक 24 तासासाठी बाईसुद्धा ठेवली होती, जेणेकरून त्यांच्या पत्नीचं तिने करावं यासाठी 24 तासासाठी तिला ठेवलं होतं. परंतु माहीत नाही काय झालं आणि दोघांनीही आत्महत्या केली. दोघांनीही म्हणण्यापेक्षा पहिल्यांदा त्या सरांनी पत्नीचा गळा आवळून तिला मारलं आणि त्यानंतर त्यांनी आपली जीवनयात्रा संपवली. निश्चितच याच्या मागे काहीतरी कारणं असू शकतात, त्यांची मानसिकदृष्ट्या खचलेले असू शकतात, भावनिक काही घालमेल असते. कारण जसं वय वाढत जातं, आपण आपली भावनिकदृष्ट्या आपण दुसऱ्यावर अवलंबून राहतो, मानसिकदृष्ट्या आपण दुसऱ्यावर अवलंबून राहतो, मानसिक बाजू आपली कमकुवत होत जाते. तुमचं वय जसं तुम्ही तरुण असताना कोणी काही म्हटलं, कोणी नाही म्हटलं, कोणी काही बोललं तरी तुम्हाला तेवढं लागत नाही, जेवढं तुम्ही म्हातारं वय झाल्यानंतर तुम्हाला एखादा शब्द जेवढा तुमच्या मनाला लागतो तेवढं तरुणपणात लागत नाही. आणि म्हणूनच आतापासून आपली मानसिकता, आपली भावनिक बाजू मजबूत ठेवा, जेणेकरून कोणीही आपल्या मानसिकतेला धक्का पोहोचू देणार नाही, कारण ते आपले आहे आणि त्याचं संवर्धन करणं, त्याचं रक्षण करणं ही आपली जबाबदारी आहे. मजबूत ठेवा. आर्थिक बाजू जेवढी मजबूत करणं गरजेचं आहे, तेवढंच भावनिक आणि मानसिकदृष्ट्या मजबूत राहणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणूनच सांगते की आर्थिक बाजू पहिले मजबूत ठेवा. संतती महत्त्वाची की संपत्ती महत्त्वाची ह्यामध्ये विचार करा. आणखी एक गोष्ट सांगते मी, माझ्यापेक्षा सिनियर आहे त्या मैत्रीण म्हणा किंवा माझ्यापेक्षा सिनियर आहेत त्या, त्यांचं वय बरंच झालं आहे, त्यांना एक मुलगा आहे. तर झालं काय की एक मुलगा असूनसुद्धा त्या वेगळ्या राहतात, म्हणजे खालीवरच आहे पण त्या वेगळ्या राहतात. बरं, त्यातही काही हरकत नाही. मागे मी सांगितलं होतं की तुम्ही होतावीस तो दूर राहणं किंवा जवळ मुलाच्या जवळ आसपास राहणं फार चांगली गोष्ट आहे. त्यामुळे तुमचं स्वातंत्र्य जपलं जातं, तुम्हाला तुमच्या मनासारखं जगता येतं किंवा तुमचे राहिलेले छंद तुम्हाला जोपासता येते, हे बरोबर आहे. परंतु एवढंही लांब मनाने राहू नका मुलांनी की तुम्ही तुमच्या आईचं काही दुखलं सुखलं किंवा तिला काही गरज आहे याची सुद्धा तुम्हाला विचारपूस करावंसं नाही वाटणार.
एवढंही मानसिकदृष्ट्या, भावनिकदृष्ट्या लांब जाऊ नका. हेच मला आजच्या तरुण पिढीला आणि तुम्हाला सुद्धा सांगणं हेच आहे. तरुण पिढी जरी असेल तरी उद्या तुमच्यावर तीच पाळी येणार आहे जी तुम्ही आज तुमच्या आईवडिलांची तुम्ही बघत आहात, तुमच्या डोळ्यांनी बघत आहात किंवा तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करत आहात, त्याच गोष्टी तुम्ही सुद्धा उद्या भोगणार आहात. तुम्हाला सुद्धा त्याला सामोरे जावं लागेल. कारण काय की तुम्ही जे वागत आहात ते तुमचे मुलं बघत आहेत आणि ते मुलांवर तुमच्या नकळतपणे, तुम्ही सांगत नाही, नकळतपणे त्यांच्यावर संस्कार तसे होत आहे की वय झाल्यानंतर कसं वागायचं हे तुम्ही त्यांना शिकवण देता. म्हणून जवळ जर असाल तर आई वडिलांना नक्कीच जपा. नका ठेवू जवळ, बाजूला राहायला सांगा किंवा तुम्ही बाजूला राहा, पण काळजी मात्र जरूर घ्या. कारण त्यांच्यामुळे तुम्हाला जग दिसलं, त्यांच्यामुळेही तुम्हाला जग दिसलं, त्यांच्यामुळे तुम्ही तुमच्या पायावर स्वतंत्रपणे जगायला शिकला. तुम्हाला मोठं करण्यात, तुम्हाला स्वातंत्र्य देण्यात त्यांचा फार मोठा मोलाचा हिस्सा आहे. आणि म्हणून जगताना तुम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका, हेच माझं सांगणं आहे. आणि आपला विषय मात्र हा होता की काय महत्त्वाचं आहे, संतती की संपत्ती? तुम्ही विचार करा, मला कमेंटमध्ये सांगा की खरंच काय महत्त्वाचं आहे, संतती आहे की संपत्ती आहे? नक्कीच दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहे. संपत्तीही महत्त्वाची आहे आणि त्याचबरोबर संततीसुद्धा महत्त्वाची आहे. संतती महत्त्वाची यासाठी आहे की त्यामुळे आपल्याला मानसिक स्थैर्य येते, मानसिक आधार मिळतो की मला जर झालं नाही किंवा मी म्हातारी झाली किंवा मला काही झालं तर माझा मुलगा माझ्यासाठी आहे, माझी मुलगी माझ्यासाठी आहे. हे जे आधार असतो आपल्याला, तो आधार त्यातून मिळतो. आणि तोच आधार तुम्हीसुद्धा त्यांना देण्याचा प्रयत्न वेळोवेळी दाखवून द्या की आहे, मी आहे असं दाखवून द्या. तुम्ही मोठे आहे, तुम्ही दाखवून द्या की मी आहे मागे, असं तुम्ही नेहमी दाखवत राहा त्याला. आणि तरुण पिढीने सुद्धा तसं वागायला हवं. बघा काय होतं की ज्यांना मुलं नाही त्यांना असं वाटतं की आपलं कोण करेल, पुढं कोण करेल, आपण वृद्ध झाल्यानंतर कोण करेल आपलं, आपले हाल होणार का, किंवा आपलं कोणीच नाही, पुढं कसं होईल आपलं. ह्या जे विचार आहे तो विचार ज्यांना मुलं आहे त्यांनासुद्धा तोच विचार आहे. कारण आज मुलं जवळ राहत नाही आणि त्यामुळे जवळ राहत नसल्यामुळे मानसिकदृष्ट्या आपण सबल असणं किंवा स्ट्रॉंग असणं खूप गरजेचं आहे. ते याच्यासाठी की आपली जे पुढचं भविष्य आहे ते आपल्याच हातात आहे. आपल्याला कसं जगायचं आहे ते आपण प्लॅन करायचं आहे. कसं असं तर होणारच नाही ना. <coughs> कसं जगायचं म्हणजे की आपल्याला लगेच आपण म्हटल्याप्रमाणे मरणही येणार नाही की नको बाबा. बऱ्याच जणाला असं वाटते की नको बाबा, वयाची तेवढी 70, 80, 85 गाठणं नकोच, जेव्हा माझ्याच्याने होणार नाही तेव्हा देवाने न्यावं. पण असं होतं का? नाही हो. ते एखाद्याच व्यक्तीच्या बाबतीत तसं होतं. माझे आजोबा होते, ते रोज अंघोळ केल्यानंतर, म्हणजे दूरचे आजोबा होते, तर अंघोळ केल्यानंतर त्यांना मारुतीच्या मंदिरात जायची रोजची त्यांचा नित्य नेम होता की अंघोळ झाली की मारुतीच्या मंदिरात दर्शनाला जायचं. आणि त्या दिवशीसुद्धा ते अंघोळ करून मारुतीच्या मंदिरात दर्शन घ्यायला गेले आणि दर्शनाहून येता येता त्यांना ठेच लागली की माहीत नाही काय झालं, अचानक ते रस्त्यात पडले आणि तिथेच गेले, देवदर्शन करून येता येताच. तर असंही मरण खूप चांगलं आहे, पण असंही मरण सगळ्यांनाच येईल असंही नाही. त्यामुळे आपण आपलं पुढचं भविष्य प्लॅन करणं खूप गरजेचं आहे. आणि प्लॅन करा म्हणजेच काय करा की तुमची आर्थिक बाजू मजबूत ठेवा, तुम्ही भावनिकदृष्ट्या सबल राहा, तुम्ही मानसिकदृष्ट्या सबल राहा आणि सामाजिक संबंध जपून ठेवा. कारण काय, जेव्हा मुलं जवळ राहत नाही, मुलं जेव्हा दूर राहतात तेव्हा आजूबाजूच्या लोकांनी जेव्हा तुम्ही मिसळता तेव्हा तो एकटेपणा तुम्हाला जाणवत नाही. आणि त्यामुळे काय होतं की जे एकटेपणा येतो, जे खालीपण राहते मनात, किंवा एक आपल्याला दुःख वाटतं की आता आम्हाला एकटं राहावं लागतं किंवा जवळ नाही आहे, मुलं जवळ नाही आहे, ही जी भावना राहते येते ती मात्र कमी होते. आणि म्हणून सामाजिक संबंधसुद्धा जपणं ते खूप गरजेचं आहे. तर बघा, काय वाटतं तुम्हाला, खरंच काय गरजेचं आहे, संपत्ती की संतती? तुम्हाला काय वाटतं? मला दोन्हीही गरजेचं वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट मात्र जरूर करा. आणि त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. स्वस्थ राहा, आनंदी राहा. धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.